घरचा साज पळा डस्टर आणि वादळची गाडी.
सुटला.
त्याबद्दल सोन्यावर भिकोडी करणं पाचशेचं बक्षाला सोन्या आपलं बक्षीस घेऊन जा.
एक आडेल्या कडनं पडेल्या कडला गेला, तोही माणसात गेला. इकडे लढत चालू आहे सात जणांच्या मध्ये. तेच पळतोय अतिशय सुंदर दोघात लढत. आडेल होते डोरलेवाडीकर आणि पड्याल होते मोठेवाडीकर.
वाळवा एकतीस वाळवा, ही एकतीस वाळवायचा आहे. ही एक वरती स्वर्गीय प्राजक्ता सुरू प्रणयराज कराड मलकापूर, दोन वरती बडे बाबा प्रसन्न माई किरण बिसे रिसवड, तीन वरती मा समाधान लक्ष्मण ठोंबरे, चार वरती जे हनुमान प्रसन्न दत्ता मोठे नंदेश्वर, पाच वरती मसोबा प्रसन्न दादा शेडगे मांडवे, सहा वरती समाजसेवक डॉक्टर प्रमोद गाव गावडे मित्र परिवार म्हसवड, सात वरती संत बाळमा प्रसन्न सुभाष शिंदे पानवणकर, आठला नाथसाहेब प्रसन्नकुमार आनंद अनिल जाधव, नऊ वरती दरबा बिरोबा प्रसन्न आदेश गलांडे वाकसेवाडी आणि दहा वरती भरनाथ प्रसन्न डॉक्टर अक्षय गारडे आणि प्रवीण गणवट ढवळ. हा या मैदानातला एकतीस सोडायचा आहे.
छत्तीस ते पन्नास वाले गाड्या झुपून सज्ज राहा. चार गट फक्त खाली राहिलेत पळायचे. पन्नास बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहा. पन्नास वाले गाड्या झुपून सज्ज राहा. गाड्या सुटल्या.
सुटला गट क्रमांक एकतीस सुटला.